बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी उमरगा तालुक्यातील श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माजी मंत्री बसवराज पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे, तर व्हाईस चेअरमनपदी सादिक काजी यांची निवड करण्यात आली आहे. मुरुम येथील श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार झाली आहे. कारखान्याचे सर्व एकवीस संचालक बिनविरोध निवडून आल्यानंतर चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी कारखाना कार्यस्थळावर मंगळवारी बावीस तारखेला कारखाना कार्यस्थळावर बैठक पार पडली. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक पांडुरंग साठे यांनी काम पाहिले. चेअरमन पदासाठी माजी मंत्री बसवराज पाटील यांचे नाव रामकृष्णपंत खरोसेकर यांनी सुचवले, त्यास केशवराव पवार यांनी अनुमोदन दिले. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी सादिक काजी यांचे नाव शरणप्पा पत्रिके यांनी सुचवले, त्यास माणिकराव राठोड यांनी अनुमोदन दिले. दोन्ही पदासाठी सभेत एकच नाव सुचवल्याने अध्यासी अधिकारी यांनी चेअरमन पदासाठी बसवराज पाटील यांची तर व्हाईस चेअरमन पदासाठी सादिक काझी यांची बिनविरोध एकमताने निवड झाल्याचे जाहीर केले. सभेस नवनिर्वाचित संचालक बापूराव पाटील, शरण बसवराज पाटील, विठ्ठलराव पाटील, संजय बिराजदार, दिलीप पाटील, ॲडव्होकेट सुभाषराव राजोळे, विठ्ठलराव बदोले, राजू हेबळे, संगमेश्वर घाळे, शब्बीर जमादार, शिवलिंगप्पा माळी, शिवमूर्ती भांडेकर, दिलीप भालेराव, सौ इरमाताई स्वामी, श्रीमती मंगलताई गरड आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर गवसाने उपस्थित होते. यावेळी बोलताना कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन पाटील म्हणाले की, कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाल्याने सभासदांनी आमच्यावर खूप मोठा प्रचंड विश्वास दाखवला. याबद्दल सभासदांचे आभार व्यक्त करून अशा सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. यापुढे संचालक मंडळाची आणखीन जबाबदारी वाढली आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून यापुढेही सभासदांचे हित डोळ्यापुढे ठेवून उपपदार्थ निर्मितीसह कारखान्याची उत्तरोत्तर प्रगती साधली जाईल. येत्या गळीत हंगामात साडेपाच लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट असून ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, तोडणी वाहतूक यंत्रणा, कारखाना कर्मचारी आणि कामगार या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या उद्दिष्ट पूर्तता होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच आपल्या कारखान्याचे प्रतिदिनी तीस हजार लिटर डिस्टलरी इथेनॉल प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून लवकरच प्रकल्प उभारणीच्या कामास सुरुवात होणार आहे. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फार मोठे सहाय्य आपल्याला मिळाले आहे. यावेळी कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालकांचा यथोचित सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी कारखाना कार्यक्षेत्रातील सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते, कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी, कामगार आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.